Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24 news.
जय भीम. मी जत नगर परिषदेचा नगराध्यक्षचा उमेदवार शिवसेनेकडून उभा आहे. माझे चिन्ह धनुष्यबाण आहे. आमच्या जत शहरामध्ये 15 उमेदवार शिवसेनेच्या चिन्हावर उभे आहेत. जत शहराचा विकास करण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या या चिन्हावर ही निवडणूक लढवित आहोत. गेली 20 ते 25 वर्षे जे आता सध्या उमेदवारी म्हणून उमेदवार माझ्या समोर उभे आहेत, ते गेली 20 ते 25 वर्ष राजकारणात आहेत. ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायत, नगर परिषद असताना नगर परिषदमध्ये त्यांची सत्ता आहे. तर 20-25 वर्षात त्यांनी जत शहराचा काहीही विकास केलेला नाही. लोकांना भूलथापा देण्याशिवाय इतर कोणताही त्यांनी काम केलेलं नाही. जत शहराला सध्या विकासाची फार गरज आहे. विकासाच्या गरजेमध्ये आज बरेचसे असे प्रश्न जत शहरामध्ये आहेत की ते करणं गरजेचं आहे. लोक तोंडापुढं तुम्हाला कोण वाईट म्हणणार नाहीत, परंतु चर्चेतून आज असं निष्पन्न होतंय की ही लोकं काय आतापर्यंत काम केलेले नाहीत. आज बाहेरगावीहून एखादा समजा आपला 10-15 वर्षापूर्वीचा पाहुणा किंवा एखादा मित्र ज्या वेळेला जतमध्ये येतो, तो म्हणतो, अरे जत आहे तसं आहे. आज आजूबाजूची गावं बघा तुम्ही, जे नगर परिषदमध्ये गेलेले आहेत ती त्या गोष्टी त्या गावांचा आणि आपलं जतची जर तुलना केली तर आपलं जत काही सुधारणा झालेलं नाही. आमचे नेते, आमचे संस्थापक नामदार एकनाथ शिंदेसाहेब हे नगरविकास मंत्री आहेत व त्यांच्या कॅबिनेटमध्ये उद्योगमंत्री आहेत, परिवहन मंत्री आहेत, पाटबंधारे मंत्री आहेत. ह्या सर्व मंत्र्यांना घेऊन आम्ही जत शहरामधील जी काही कामं पेंडिंग आहेत ती पूर्ण पेंडिंग कामं आम्ही लवकरात लवकर करणार आहोत. तसेच जतचा साखर कारखाना हा जो आता सध्याला ज्यांनी घेतलेला आहे त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. जत शहराचा साखर कारखाना ज्यांनी घेतलेला आहे त्या कारखान्याचे सभासद यापूर्वीचे जेवढे जत तालुक्यातले आहेत त्या सर्वांना त्यांनी सभासद करून घ्यावं. त्यांना सभासद करून घेण्यासाठी आम्हाला मी कोणतंही पाऊल उचलायला तयार आहे. मग तो आंदोलनाचा असेल, कायद्याचा असेल. मला माहीत आहे ही जमीन विकत असताना, हा कारखाना विकत असताना ह्याचे प्रोसेस याचं सगळं झालेलं असते, अगोदर नोटिसा दिलेल्या असते. सगळी जरी गोष्ट खरी असली, आज जत शहरामधले ही राजकीय नेते मंडळी तो कारखाना पूर्ण विकूसपर्यंत कसं गबसले होते? त्या नेते मंडळींना जत तालुक्यातील सभासदांचा विचार त्यांना झाला नाही का? आज सभासदांच्या मालकी हक्काचा तो कारखाना आज विकला गेला.
आज तो विकला गेला असताना, त्याच्यामध्ये विकत असताना आपल्या जत शहरातील सर्व नागरिकांनी, मी कुठल्याही पक्षाचा म्हणत नाही, इतर सर्व पक्षांचे राजकीय नेते हे एकत्र एका ठिकाणी बसून ते घेणारे जे आहेत त्यांना का साथ घातली नाही की बाबा कारखाना तुम्ही विकत घ्या, परंतु जत तालुक्यातले सभासद हे आहे त्या पद्धतीने असू दे. मला सांगण्यास तात्पर्य एवढंच आहे की आतापर्यंत ह्या लोकांनी जतला फक्त भूल थापा दिल्याशिवाय काहीही केलेलं नाही. आता सध्या जी पाणी पुरवठ्याची जी योजना चालू आहे 2000 कोटीची, ही एकनाथ साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी मंजूर केलेली आहे. आता सध्याला जे 78 कोटीची जत शहरातली जी योजना आहे ती गुलाबराव पाटील साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी ही मंजूर केलेली आहे. परिवहन खात्याचं जे MH 59 तुम्ही म्हणताय ते आमचे परिवहन मंत्री यांनी ते मंजूर केलेलं आहे. उद्योगमंत्री आमचे उदय सामंत साहेब यांनी उमदीला MIDC मंजूर केलेली आहे. जतमध्ये एक चांगली इंटरनॅशनल लेवलची आम्ही MIDC आम्ही आमचं नगराध्यक्षपदाचं निवडणूक झाल्यानंतर आम्ही उभे करणार आहोत. तालुक्यातील लोकांना, बेरोजगारांना कामे कशी मिळतील? आज युवक युवती बेकार आहेत, शिक्षण त्यांचं झालेलं आहे, परंतु त्यांना आज ती बेकारी असल्यामुळं ते आज बेकार झालेले आहेत. तरी सर्व मी तरुण बांधवांना, बंधू भगिनींना मी विनंती करतो, भविष्यामध्ये आपल्याला एखादा मोठा रोजगार आणायचा असेल किंवा एखादं मोठं काम करायचं असेल, तुमच्या रोजीरोटी तुमची चालायची असेल तर धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. धनुष्यबाण या चिन्हावर पॅनल टू पॅनल मतदान करून मला नगराध्यक्षाला मतदान करून आपण सर्वांनी मला सहकार्य करावे अशी माझी विनंती आहे. जय महाराष्ट्र.